आदित्य पोहरेंच्या प्रोजेक्टमुळे 40,000 बेरोजगारांना मिळणार रोजगार. अकोला जिल्ह्यातील सर्व गावांमधून यशस्वी उद्योजक आदित्य पोहरेंना भरभरून मिळत आहे प्रतिसाद.
आदित्यभाऊ पोहरे हे जे प्रोजेक्ट आणत आहेत, आमची सर्वांची त्या प्रोजेक्टला साथ आहे आणि त्यांनी जर प्रोजेक्ट आणला तर आमच्या गोरगरिबांना रोजगाराची एक संधी म्हणून उपलब्ध त्याच्या माध्यमातून होईल.
जिल्ह्यातील बाळापूर परिसरात यशस्वी उद्योजक आदित्य पोहरेंच्या प्रयत्नातून औद्योगिक केंद्र लवकरच उभारण्यात येणार असून या प्रोजेक्टमुळे शेतकरी बांधवांना मदतीचा हात मिळणार असून जवळपास 40,000 शेतकरी पुत्रांना, बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. मोठमोठ्या शहरांमध्ये कामासाठी जाण्याची गरज राहणार नाही. त्यांच्या या प्रोजेक्टला आता गावगावातून प्रतिसाद मिळत असून सर्व बेरोजगार युवक, शेतकरी बांधवांनी त्यांना पाठिंबा दर्शविला असून लवकरच हा प्रोजेक्ट तयार करण्यासाठी प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत.
त्याकरता आम्ही सर्वच्या सर्वजण जे बेरोजगार आहे, आम्हाला काय महिन्यातून 1.5 महिन्यातून काम मिळते. 1.5 महिन्यानंतर आम्ही 6 ते 8 महिने घरी बसतो. जर आदित्यभाऊ पोहरे यांच्या माध्यमातून जर एखादा रोजगार उपलब्ध होत असेल तर आम्ही सर्वच्या सर्व जेवढे बेरोजगार आहोत, बेरोजगार मुलं असतील, बेरोजगार मजूर असतील, यांना जर साथ भेटत असेल तर आम्ही आदित्यभाऊ पोहरे यांच्यासोबत राहायला तयार आहे, त्यांच्या प्रोजेक्टसोबत आहे.